Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pillion rider. Pillion रायडरचा मराठीत अर्थ मोटरसायकल इत्यादीवरील दुसरी बैठकीवर बसणारा व्यक्ती होत आहे. पिलियन रायडरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was a pillion rider on his motorcycle when it crashed. दुसरा वाक्य आहे, A motorcyclist and pillion rider were slightly hurt after the accident. तिसरा वाक्य आहे, It is mandatory for pillion riders to wear helmets. चौथा वाक्य आहे, More than half of the victims were motorcyclist and pillion riders.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.